मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात, रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा या तालुक्यात तुमच्यासाठी सुंदर अशी भात शेतीची shetjamin घेऊन आलो आहे. या पूर्ण शेतजमिनीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सहजरित्या पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच रेग्युलर अपडेट तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओचे मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत सुंदर अशी shetjamin पाहण्यासाठी, जी आहे पूर्णतः भात शेतीची. सध्या शेतकरी या ठिकाणी भात शेती ही पिकवत नाहीत, त्यामुळे गवत या ठिकाणी आलं आहे, पण ही पारंपरिक भात शेतीच्या मळ्या असणारी ही shetjamin आहे. तसेच मित्रांनो, डांबराचा टच आजची आपली प्रॉपर्टी आहे. मोठाचा मोठा फ्रंटेज तुम्हाला ह्या प्रॉपर्टीला मिळणार आहे. प्रॉपर्टीचे क्षेत्रफळ हे सव्वीस गुंठे असून आजच्या आपल्या प्लॉटपासून लांजा तालुक्यातील छोटंसं रेल्वे स्टेशन आपल्या प्लॉटपासून काही किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. सुंदर अशी shetjamin आहे. वाडी वस्तीपासून साधारणतः दोनशे तीनशे मीटरच्या अंतरावरती shetjamin आहे. लाईट कनेक्शन जवळपास उपलब्ध आहे. एक दोन पोल आपण घेतल्यास इथे लाईट आपल्याला उपलब्ध होणार आहे. पूर्ण मातीचा प्लॉट आहे आणि भातशेतीचा प्लॉट आहे. तुम्हाला कोकणात छोटंसं फार्महाऊस बनवायचं असेल तर नक्कीच आजचा आपला प्लॉट तुमच्या कामाचा आहे. मित्रांनो, खर्चिक नाही आहे प्लॉट, तुम्ही व्यवस्थित डेव्हलप करू शकता. अशा स्वरूपाचा हा प्लॉट तुम्हाला या ठिकाणी मिळतोय. खरंच सुंदर प्रॉपर्टी या ठिकाणी आहे. मित्रांनो, याच्यामध्ये तुम्ही आंबा काजू लागवड करू शकता. या ठिकाणी नारळ सुपारीची फुपडीची तुम्ही कोकणीवाडी बनवू शकता. तसेच तुम्ही या ठिकाणी अंतर्गत पिकांचाही वापर करू शकता. फणस लागवड करू शकता, तुम्ही कोकम लागवड करू शकता. कोकणी वाडी बनवायची असेल आणि छोटा फार्महाऊस बनवायचा असेल तर नक्कीच हा प्लॉट कामाचा आहे. निसर्गरम्य वातावरणामध्ये हा प्लॉट आहे. तुम्ही समोर बघितला तर सुंदरसा व्ह्यू पण प्लॉटला तुम्हाला मिळतोय. म्हणजेच तुम्हाला या ठिकाणी राहण्यासाठी आणि एक शांत वातावरण या ठिकाणी मिळणार आहे. सुंदर निसर्गाच्या सानिध्यात तुम्हाला छोटीशी shetjamin या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीच्या कागदांचा विचार केला तुम्ही तर टायटल क्लिअर ही जमीन आहे. स्वतंत्र सातबारा आणि स्वतंत्र नकाशा असणारी ही shetjamin तुम्हाला मिळते. तुमच्या बजेटमध्ये तुम्हाला ही shetjamin मिळणार आहे. वाडी वस्तीमध्ये भातशेतीचा प्लॉट आणि तोही पूर्ण सपाट मैदान प्लॉट तुम्हाला या ठिकाणी मिळतोय. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बोरवेल केल्यास, विहीर केल्यास तुम्हाला भरपूर पाणी उपलब्ध होणार आहे. तर नक्कीच तुम्हाला कोकणात तुम्ही प्लॉट शोधत असाल तर या प्लॉटला भेट द्या. छोटासा प्लॉट तुम्हाला पाहिजे असेल, तुम्हाला एक छोटा प्लॉट पण सुंदर प्लॉट पाहिजे असेल तर नक्कीच आजची shetjamin तुमच्या कामाची आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या प्लॉटला तुम्ही भेट देऊ शकता. मित्रांनो.
konkanighar या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पूर्ण पारदर्शक असे व्यवहार पूर्ण करून दिले जातात. तसेच हे सर्व पेपर असतील, डॉक्युमेंट असतील त्या जागेचे ह्या ठिकाणी व्हेरीफाय करूनच आम्ही ह्या प्रॉपर्टीज तुमच्यासाठी आणत असतो आणि ॲड ह्या ठिकाणी करत असतो. त्यामुळे तुम्ही न काळजी करता हे व्यवहार आमच्यासोबत पूर्ण करू शकता. तर मित्रांनो, नक्कीच तुम्ही ह्या प्लॉटला भेट देऊन तुम्हाला हा प्लॉट आवडल्यास याचे कागदपत्र तपासून तुम्ही हा प्लॉट खरेदी करू शकता. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटची किंमत या ठिकाणी मालकांनी बारा लाख रुपये सांगितले आहे. नक्कीच प्लॉट सुंदर आहे, किमतीच्या मानाने तुम्हाला हा प्लॉट परवडेल अशा लोकेशनला हा प्लॉट आहे. नक्कीच भेट द्या, तुम्हाला प्लॉट हमखास आवडेल. तसेच मित्रांनो, konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्र परिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन सुंदर प्रॉपर्टीज आमच्या चॅनलच्या माध्यमातून पाहता येतील आणि परचेसही करता येतील. मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच कोरी प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलवर, konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. तुम्हा सर्वांना धन्यवाद.